नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. राष्ट्रवादी पार्टी पक्ष शरदचंद्र पवार आज दिनांक 24 रोजी कल्याण शिवाजी चौक वर जाहीर निषेध करण्यात आला. मोदी सरकारने पुन्हा एकदा केंद्रीय अर्थसंकल्पनामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच न देता अपमान केल्याबद्दल मोदी सरकारचा जाहीर निषेध आंदोलन करण्यात आला.
इतर राज्य तुपाशी, इतर राज्य तुपाशी, भाजप सरकार.
बाबा आगे बढ़ो, वंडार शेठ बाबा आगे बढ़ो.
या सरकारची
आज अर्थसंकल्प 2024चा सादर केला, त्यामध्ये इतर राज्याप्रमाणे ह्या देशामध्ये महाराष्ट्रसुद्धा आहे आहे की नाही असं महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये आलेलं आहे. परंतु ह्या ज्या इतर राज्यांना जो निधी दिला त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा त्यांनी दिला असता तरी आम्ही समाधान मानला असता, पण महाराष्ट्रावर इतका दोष कशासाठी रोष? या लोकसभा इलेक्शनमध्ये
हार झाल्यामुळे
NDची हार झाली आणि आमच्या जागा जास्त आल्या, त्यामुळे या NDच्या सरकारने आमच्यावर जो राग काढला आणि महाराष्ट्राला कुठल्याही प्रकारचा अर्थसंकल्पामध्ये निधी दिला नाही, म्हणून आम्ही या सरकारचा निषेध करण्यासाठी आज छत्रपती शिवाजी चौकामध्ये सर्व जमून आम्ही त्यांचा निषेध करत आहोत. इतर राज्ये उपाशी ठेवले आणि महाराष्ट्राची उपाशी ठेवला असा आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि ज्या अर्थसंकल्पाचा जो दोष तो महाराष्ट्राचा रोष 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 असा आम्ही रोष करतो आणि इथे आम्ही सर्व जमून इथे त्यांचा निषेध करत आहोत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.